अठ्ठावीस ऑगस्ट. आनंदापासून मला जी दूर करते व विषयात लोटते ती माया. वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया होय. माया म्हणजे जी असल्याशिवाय राहत नाही पण नसली तरी चालते. उदाहरणार्थ छाया माया ही नासणारी आहे, ती जगते आणि मरते. मला विषयांपासून आनंद होतो पण तो आनंद भंग पावणारा आहे. आनंदापासून मला जी दूर करते ती माया. आपल्याला विषयापासून शेवटी दुःखच येते हा आपला अनुभव आहे. माया आपल्याला विषयात लोटते, विषयांचे अमिष दाखवून चटकन निघून जाते. आहे त्या परिस्थितीत चैन पडू न देणे हेच तर मुळी मायेचे लक्षण आहे. पैसा हे मायेचे अस्त्र आहे. मायेचे थोडक्यात वर्णन करायचे म्हणजे भगवंतापासून मला जी दूर करते ती माया. भगवंताची शक्ती जेव्हा त्याच्याच आड येते तेव्हा आपल्याला ती माया बनते आणि तिचे कौतुक जेव्हा आपल्याला वाटते तेव्हा ती त्याची लीला बनते. एक भगवंत माझा आणि मी भगवंताचा असे म्हटले म्हणजे मायेचे निरसन झाले. मायेचा अनर्थ माहीत असूनही तो आपल्या आपण पत्करतो, याला काय करावे? जगाचा प्रवाह हा भगवंताच्या उलट आहे. आपण त्याला बळी पडू नये. जो प्रवाहाबरोबर जाऊ लागला तो खडकावर आपटेल, भोवऱ्यात सापडेल आणि कोठे वाहत जाईल याचा पत्ता लागणार नाही. आपण प्रवाहात पडावे पण प्रवाह पतित होऊ नये. आपण प्रवाहाच्या उलट पोहत जावे, यालाच अनुसंधान टिकविणे असे म्हणतात. भूताची बाधा ज्या माणसाला आहे त्याला जसे ते जवळ आहे असे सारखे वाटते तसे आपल्याला भगवंताच्या बाबतीत झाले पाहिजे. परंतु बाधा ही भीतीने होते. त्याच्या उलट भगवंत हा आधार म्हणून आपल्याजवळ आहे असे वाटले पाहिजे. मनाच्या कमकुवतपणामुळे माणसावर भूताचा अंमल बसतो. तसेच आपण योग्य भावना केली तर भगवंताचा अंमल आपल्यावर बसेल. मनात वाईट विचार येतात पण त्यांच्या मागे आपण जाऊ नये, म्हणजे मग ते आपोआप कंटाळतील व मग वाईट संकल्प विकल्प येणार नाही. सर्वांना मी माझे असे म्हणतो, मात्र भगवंतास मी माझा असे म्हणत नाही. याला कारण म्हणजे माया. वकील हा लोकांचे भांडण माझे म्हणून भांडतो व त्याच्या परिणामाचे सुखदुःख मानित नाही. त्याचप्रमाणे प्रपंच माझा म्हणून करावा, पण त्यामधील सुखदुःखाचे धनी आपण न व्हावे.
खटल्याचा निकाल कसाही झाला तरी वकिलाला फी तेवढीच मिळते. तसे प्रपंचात प्रारब्धाने ठरलेलेच भोग आपल्याला येत असतात. आपले कर्तव्य म्हणून वकील जसा भांडतो त्याप्रमाणे कर्तव्य म्हणून आपण प्रामाणिकपणे प्रपंच करावा. त्यामध्ये भगवंताला विसरू नये. अनुसंधान कमी होऊ देऊ नये. कर्तव्य केल्यावर काळजी करू नये, म्हणजे सुखदुःखाचा परिणाम आपल्यावर होणार नाही. हे ज्याला साधले त्यालाच खरा परमार्थ साधला. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. मी कसा जगलो याचे कारण कोणास सांगता येणार नाही, म्हणून राखणारा भगवंत आहे ही श्रद्धा असावी. जय श्रीराम.